कोपरगाव येथील गुरुद्वारास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट. गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. शिखांचे दहावे गुरु आणि खालसा पंथाचे संस्थापक गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्ताने नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांनी कोपरगाव शहरातील गुरुद्वारा येथे भेट दिली आहे. त्यांच्या समवेत कोपरगाव विधानसभेचे आमदार आशुतोषदादा काळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. गुरुद्वाराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. कोपरगाव शहरामध्ये शीख बांधवांच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून कोपरगाव शहरामध्ये मोठ्या भक्तिभावाने, आनंदाने, जल्लोषात गुरु गोविंद सिंग यांची जयंती साजरी केली जाते. या जयंतीसाठी तरुण वर्ग मोठ्या संख्येने पुढे येत असून मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग देखील सहभागी होत आहे. दरवर्षी शीख बांधव कोपरगावमध्ये तहसील मैदानामध्ये गुरु गोविंद सिंग जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करत असते. यासाठी समाज बांधव मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्ताने कोपरगाव शहरातील तहसील मैदान या ठिकाणी वीस आणि एकवीस जानेवारी रोजी भजन, कीर्तन व लंगर कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमासाठी समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन महिपाल सिंग कोतीवाल, सेवासिंग सहाणी, चंद्रमोहन पापडेजा, दीपासिंग ठकराल यांनी केले आहे.
वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतेह। आप सभी को हम निवेदन करते हैं कि हमारा कोपरगांव में हर साल की तरह ये दसवां साल नगर कीर्तन का मनाया जा रहा है। ये आज शाम यानी बीस तारीख की शाम को तहसील मैदान में शाम को पाँच बजे से लेकर रात को ग्यारह बजे तक मनाया जाएगा। इसमें कीर्तन कथा का का प्रोग्राम है, साथ में लोगों के लिए लंगर का भी लाभ लेने के लिए भी लंगर की भी सेवा है और आप लोगों को उधर वहाँ आके सेवा करनी है तो वो भी आप लाभ ले सकते हैं। उसी तरह कल इक्कीस तारीख को सुबह ग्यारह बजे से लेके दोपहर के तीन बजे तक तहसील तहसील मैदान में प्रोग्राम है और बाद में तीन बजे के बाद में नगर कीर्तन की शुरुआत प्रोग्राम वाली जगह से लेके आखिर में गुरुद्वारा तक का नगर कीर्तन का प्रोग्राम है जो रात को नौ बजे समाप्त होएगा। तो मेरा आप सभी से हाथ जोड़ के निवेदन है और प्रार्थना है कि आप सब आके उसका लाभ लीजिए। और अभी हम यहाँ कोपरगांव में जो गुरुद्वारे की पुरानी इमारत है उसका नूतनीकरण भी करने वाले हैं, उसमें भी आप हिस्सा हमको डालिए।
दसवा नगर.
बोले सोनिहाल श्री हरेक वर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा आपल्या कोपरगावमध्ये नगर कीर्तन आपले पंजाबी शीख समाजाकडून होत आहे.
सत श्री अकाल.
तर आज संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम पाच वाजेपासून दहा वाजेपर्यंत होईल. तिथे लंगर से लंगरची सेवा बी होईल. लंगरची सेवा बी करा आणि लंगर बी घेऊन जा. तसेच उद्या <clears throat> तारीख एकवीस रविवारी रोजी सकाळपासून सं दुपारपर्यंत कीर्तन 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 दरबार सजेल, कीर्तन होईल.
कीर्तन दरबार होणार.
त्याच्यानंतर तीन वाजेनंतर तिथे तिथे सुद्धा लंगरचा प्रबंध केलेला आहे. सकाळी नाश्ता राहील, दुपारी लंगर राहील. त्याच्यानंतर तीन वाजता <clears throat> नगर कीर्तनाला सुरुवात होईल. पूर्ण गावातून नगर कीर्तन फिरेल. पूर्ण गावामध्ये पाणी लावलं टाकलं जाईल. पूर्ण गावामध्ये फुल फुलों की वर्षा होगी. पूर्ण गावामध्ये झाड़ू पोछा लगेगा और उसके बाद पंच प्यारे भी चलेंगे, उसके पीछे पीछे बग्गी चलेगी, बैंड बाजा चलेगा. बहुत सुंदर प्रोग्राम होएगा. सब पंजाबी भाई, मराठी भाई, सब अपने कोपरगांव के सब बंदे इसमें बढ़ चढ़ के हिस्सा लेते हैं. उसके बाद जो गतका है, गतके का प्रोग्राम है, वो भी बहुत शानदार रहता है. उसमें बढ़िया बढ़िया जो आइटम आपने नहीं देखे वो आपको देखने मिलेंगे, देखने को मिलेंगे. आप सभी से प्रार्थना है, आप सभी आइए और इसका लाभ लाभ सबको विनंती है, सब सबने लाभ लेना और सबने हिस्सा लेके सेवा और आशीर्वाद प्राप्त करना.
सगळ्यांनी विनंती आहे की सगळ्यांनी सहभाग व्हावा.
बोले सोनेहार श्री.
सत श्री अकाल. मराठी में बोलो,
आता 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 हे जे आपलं आम्ही जो हा गुरु नगर कीर्तनचा कार्यक्रम करीत आहोत त्यांना दहा वर्ष पूर्ण झालेत, परंतु कोविडच्या काळा काळामध्ये दोन वर्ष थोडंसं स्थगित राहिलं. त्याच्यानंतर पूर्ण आम्ही जोर शोर से कर रहे और जोर शोर से बना बनाएंगे कार्यक्रम. जोर शोर से मराठीमध्ये पर जोर जोर शोर जोरात जो जोर से ही बनाएंगे बनाएंगे कार्यक्रम.
मैं बोलूँ क्या?
आणि सगळ्यांना परत विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी यावं. व आता हा आमचा अर्धा गुरुद्वारा नवीन बनलेला आहे. मा याच्या मागील जो मागे जो गुरुद्वारा आहे तो जुना आहे, त्याला त्याचं सुद्धा नूतनीकरण होत आहे. त्याचं सुद्धा आता होल्डिंग लागेल बाहेर व तुम्हाला ते त्याचे सुद्धा नवीन गुरुद्वाराचे दर्शन होतील व तर सगळ्यांनी त्या त्याचाही लाभ घ्यावा, त्याच्यात सुद्धा सहभाग व्हावा अशी विनंती आहे माझी. जे बी आपले तरुण सोडा, पण जे लहान लहान मुलं आहेत ते त्यांनी सुद्धा आता गुरुद्वाऱ्याचं पठण केलं पाहिजे, गुरुद्वाऱ्याची इतिहास घेतला पाहिजे व मोठ्याने सुद्धा त्यांना गायडन्स केला पाहिजे. लेडीजसुद्धानी सुद्धा त्यांना लहान मुलांना सुरुवातीपासून गायडन्स केलं पाहिजे. पंचपोळी असा प प पडायला सांगितलं पाहिजे. गुरु गुरुग्रंथ साहेबची आख्यायिका सांगितली पाहिजे. तर त्याच्यानंतर त्या त्यामुळे आमचं जे पंजाबी समा पंजाबीचं जे आपलं गुरुग्रंथ साहेब आहे त्याचा मान राख मान राखला जाईल व पुढे चालेल. तसा गुरुग्रंथ साहेब काही असं एकटे नाही, गुरुग्रंथ साहेब सगळ्या स- जाती समाजाला मिळून चाललेलं आहे. सगळे सगळे भगवान त्याच्यामध्ये आहे. राम हे, नामदेव महाराज हे, रहीम हे, सब कुछ सगळे काही त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळं आमच्या ह्याच्यामध्ये कोणताही भेदभाव नाही आहे, कोणत्याही धर्माचा जातीचा भेदभाव नाही. सगळे स- सगळे जाती आम्हाला एकत्र एक- एकत्र एकत्र आहेत.
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण धन धन श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचा जन्मोत्सव अति उत्साहित व नियमाने पालन करणार आहोत. दरवर्षीप्रमाणे तहसील मैदानात होणारा हा कार्यक्रम आपण प्र दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणेही दर तहसील मैदानातच आयोजित केलेला आहे. होणारा प्रोग्राम हा सायंकाळी आज शनिवार दिनांक वीस एक दोन हजार चोवीस आज संध्याकाळी सहा वाजेपासून ते रात्री दहा वाजेपर्यंत आयोजित केला आहे. त्यात भजन कीर्तन आणि <clears throat> पूर्ण लंगर वगैरे, जेवणाचा प्रोग्राम वगैरे काय ते पूर्ण अतिशुद्ध असा नियम व आपल्या जे उत्साहित मनाने करत असतो दरवर्षीप्रमाणे ते करत आहोत. त्यात येणारी भजन मंडळी ही संपूर्ण बाहेरून अमृतसर वगैरे इकडून येणारी आहे. आणि तसेच उद्या दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी होणारा प्रोग्राम हा द सकाळी अकरा वाजेपासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत होणार आहे. सं होणारा प्रोग्राम हा अकरा ते दोन हा भजना कीर्तनचा कार्यक्रम राहील. त्याच्यानंतर निघणारी शोभायात्रा ही सालाबादप्रमाणे होणारा रूट आमचा त्याच रुटिंगने जाणार आहे. तिथून निघाल्यानंतर टिळक चौक, राम मंदिर आणि संभा छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि त्यानंतर असं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथून रिटर्न परत गुरुद्वारात येणार. सायंकाळी नऊ वाजता समाप्ती होणार आहे. त्याच सायंकाळी आतिषबाजीचा प्रोग्राम राहील नऊ नंतर. द दुपार दोन नंतर अकरा ते दोन ह्या कार्यक्रमात भो सर्वांना भोजनाचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व सर्व धर्मसमभावाचा आमचा कार्यक्रम सं सगळ्यांना आम्हाला आमंत्रित आहे. प्रत्येकाने यावं, ब सेवा करावी, कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, भजनाचा लाभ घ्यावा व अल आपलं <clears throat> लंगरचाही लाभ घ्यावा, प्रत्येकांना विनंती आहे. तसेच द होणारा प्रोग्राम आमचा श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांची जयंतीनिमित्त आम्ही साजरा करत असतो. तोही दरवर्षीप्रमाणे स चालूच आहे, असणार आहे आणि प्रत्येक युवा पिढी ही पहिल्यापासून आमची सुरू होत आहे. आता त्यांनी पहिल्यापासून जे कमी होतं ते रुजू होण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आमच्या तरुणांचा. आता पहिले लोकांचं लक्ष तिकडे नव्हतं, त्या धार्मिक कार्यक्रम आयोजित केल्यामुळे प्रत्येक बांधव समाज, आमची तरुण पिढी ही त्याला आयोजित येत आहे. तर आम्हाला त्यांचा सगळ्यांचा उत्साह मिळतो, त्याच्या आम्हाला बी एक आनंद होतो. प्रत्येक आम्ही त्या भा सहभाग घेतात, हा आम्हाला खूप आनंदाचा विषय वाटतोय. आणि आम्हाला प्रत्येकांना विनंती आहे की सर्वांनी इथं येऊन हजर राहावे. तसं आमचा हा गुरुद्वारा हा कमीत कमी पन्नास ते साठ वर्ष जुना आहे गुरुद्वारा. इथे पहिले बाबाजी होते, आता हे आमचे भीमराव मोरे हे यांनी पहिल्यापासून आत्तापर्यंत लहानपणापासून सेवा दिलेली आहे. त्याच्यानंतर आता पाठीमागे नवीन अ, इमारतीचं नूतनीकरण करणार आहोत. त्या विषयाने आम्ही प्रत्येकाला ते होर्डिंग्स वगैरे लावणार आहे. प्रत्येकाने त्याचा भाग घ्यावा, सहभाग घ्यावा, सेवा करावी आमची विनंती आहे सगळ्यांना. प्रत्येकाने येऊन आम्हाला मार्गदर्शन करावे, काय आमच्यात कमी असेल काय ते आम्हाला सांगावा. आमचा कार्यक्रम तहसील मैदानाचा हा मागील दहा वर्षापासून आम्ही आयोजित करत आहोत आणि पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा असा कार्यक्रम हा आम्ही दरवर्षीप्रमाणे साजरा करत असतो. आम्हाला प्रत्येकाला जेवढे भाविक आहेत सर्वांना इच्छुक अ, आमची विनंती आहे, सर्वांनी यावा, भाग घ्यावा. असाच आमचा हा कार्यक्रम पुढे चालत राहावा. सर्वांना आम्हाला आशीर्वाद द्यावे ही सर्वांची नम्र विनंती. त्याचप्रमाणे सर्वांचे आमचे हार्दिक अभिनंदन करतो. बोले सो निहाल, सत श्री अकाल. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.